नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchen मध्ये. मंडळींनो, आपल्याकडे एखादी आनंदाची गोष्ट झाली किंवा असेल तर आपण लगेच सेलिब्रेशन करत असतो. तर हे सेलिब्रेशन करण्यासाठी आपण cake कापून सेलिब्रेशन करत असतो, परंतु सर्वांनाच आईस cake आवडत नाही. त्यांना साध्या सोप्या व घरगुती साहित्यातील व कमी क्रीमचा cake आवडतो. तर आज आपण अशीच एक अय्यंगार स्टाईल बेकरी रवा cake करणार आहोत. हा cake आपण घरच्या साहित्यात व अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. हा cake सात ते आठ दिवस टिकतो, शिवाय घरगुती असल्यामुळे अगदी पौष्टिक आणि मस्त असा बेकरी स्टाईल रवा cake आपण करणार आहोत. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर साहित्य बघण्यासाठी हे मी साहित्य घेतलं आहे. हा घेतला आहे दोन कप इतका रवा घेतला आहे. जाड बारीक तुम्ही कसाही घेऊ शकता, पण शक्यतोवर बारीक रवा घ्या आणि नसेल थोडासा जाडसर असला तरी चालेल, तो आपण मिक्सरमध्ये नंतर बारीकच करणार आहोत. तर हा मी ह्या दो ह्या कपने दोन कप इतका रवा घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी कोणतं एखादं वाटीचं माप किंवा तुमच्या घरातील कोणतीही एखादी वस्तू सेट करा, त्याच गोष्टीने आपण सर्व साहित्य मोजायचे आहे. तर मी त्याच्यासाठी हा कप घेतलेला आहे, त्याच्याने मी हे दोन कप इतका रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर याच कपने एक कप इतकी साखर घेतलेली आहे. अख्खी साखर आहे, वाटून वगैरे घेतलेली नाही, आपली साधी नेहमीची रेग्युलर साखर आहे ती घेतलेली आहे. त्याचबरोबर ह्याच कपने एक कपला थोडंसं कमी म्हणजे वन थर्ड म्हणजे एक कपापेक्षा थोडंसं कमी असं आपण तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक कप इतकं दूध गरम करून थंड केलेलं आहे, ते दूध आहे. त्याचबरोबर अर्धा कप इतकं हे दही घेतलेलं आहे. जास्त आंबट नको म्हणून मी हे छान पॅकेटचं दही घेतलेलं आहे. तुम्ही घरगुती दहीसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर ही दहा रुपयाची डेअरी व्हाईटनर घेतली आहे किंवा मिल्क पावडरसुद्धा घेऊ शकता. तर ही दहा रुपयाची मिल्क पावडर त्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्याचबरोबर एक चमचा पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपण एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. त्याचबरोबर टाकण्यासाठी पिंचभर मीठ घेतलेलं आहे आणि हा इसेन्स आणि इसेन्स घेतलेला आहे मी हा, त्याच्यामध्ये हा पायनॅपल इसेन्स मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये कलर पण त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे मला एक्स्ट्रा कलर टाकण्याची गरज नाही. तर हे दोन्ही कामं माझ्या याच्यामध्ये होत होतील म्हणून मी हा इसेन्स घेतलेला आहे पायनॅपल. तुम्ही कोणताही इसेन्स वापरू शकता आणि जर इसेन्स वापरायचा नसेल तर तुम्ही वेलची टाकून ती पण घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी ही टुटी फुटी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी घेतली आहे कलरची. तुम्ही सिंपल साधी एका रंगाची घेतली तरी चालेल. तर इतकं साधं सोपं आपलं साहित्य आहे. आणि त्याचबरोबर आपण हा बेकिंग ट्रे घेतलेला आहे, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि पीठ लावून सगळ्या बाजूने सर्व पीठ काढून घेतलं, तर हा तयार करून घेतला आहे. त्याचबरोबर आपण cake जो करणार आहोत तो आपण कढईमध्ये करणार आहोत किंवा कुकरमध्येही करू शकता. त्याच्यामध्ये मी हे कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडं एक स्टँड ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये थोडासा मी मीठ टाकून घेणार आहे आणि मीठ टाकून प्रीहीट करून आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये तो बेक करणार. मी करते वेळेस सगळं सांगेल. तर हे साहित्य आपण बघितलं, आता आपण त्याची कृती बघूया. तर आपण रवा cake करणार आहोत, तर त्यासाठी जो रवा घेतलेला आहे तो आपल्याला दळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी हे आपलं मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यातच आपण सगळं करणार आहोत. जास्त फापट पसारा आपण करणार नाही. तर याच्यासाठी मी हे या कपने दोन कप इतका मी रवा घेतला आहे, मी तुम्हाला मोजून दाखवते. हे पहा, असा सिंपलसा आपण हा रवा मी चाळून घेतलेला आहे. तर असा रवा आपण याच्यामध्ये घ्यायचा आणि हा पण मी सगळा टाकून दाखवते. तर दोन कप इतका मी रवा घेतलेला आहे, हे पहा, दोन कप इतका रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण घेतलेली आहे एक कप इतकी साखर. याच कपने मी साखर घेतलेली आहे. आपली सिंपल रेग्युलर साखर जी आहे तीच साखर मी घेतलेली आहे. तर हे पहा, प्लेन अशी साखर मी घेतलेली आहे, ती पण याच्यात टाकून देऊ. त्याचबरोबर हा एक टेबल एक टीस्पून आहे हा आणि हा अर्धा टीस्पून आहे. तर एक टीस्पून आपल्याला काय करायचं आहे, बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर तो मी मोजून घेतला आहे, पण मी तुम्हाला मोजून दाखवते. हे पहा, हा एक स्पून एक टीस्पून आहे. बेकिंग पावडर थोडी जास्त झाली तरी काही हरकत नाही, पण बेकिंग सोडा हा व्यवस्थित रेग्युलर टाक, छानपैकी तेवढाच टाकायचा आहे. पहा, एक चमचा इतका आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती टाकली आहे आणि अर्धा चमचा आपण बेकिंग सोडा टाकणार आहोत. हे पहा, हा इकडच्या साईडने आपण बेकिंग सोडा मोज मोजून घेतो आहे, तो इथे टाकतोय. एकदम असं व्यवस्थित हा झालेला आहे. पहा, एक्स्ट्रा पण आपण टाकायचा नाही, तो पण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पिंचभर इतकं मीठ टाकणार आहोत, कारण कोणताही गोडाचा पदार्थ हा मिठाशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून आपण त्याच्यामध्ये पिंचभर इतकं मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे इसेन्स टाकणार आहोत. हे पायनॅपल इसेन्स आहे, त्याच्यात कलर पण त्याच्यात मिक्स आहे, त्याच्यामुळे मी ते घेतलेलं आहे. तर आपल्याला लागेल तितकं आपण टाकणार, म्हणजे साधारणतः एक चमचा इतकं टाकणार आहोत. खूप पण टाकू नका, नाहीतर कडवट होण्याची शक्यता असते. हे पहा, एक चमचा इतका मी हे इमर्शन आहे ते इमर्शन मी इथे टाकून घेतलेलं आहे. म्हणजे याच्यात कलर पण आणि इसेन्स हे दोन्ही प्रकार याच्यामध्ये एकत्र असतात, म्हणून मी हे वापरलं आहे. तुम्हाला जर हे नसेल वापरायचं तर तुम्ही साधी विलायची घेतली, त्याचे दाणे फक्त टाकले तरी चालेल. तर आता आपण हे सगळं आपण मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे आणि दळून घेणार आहोत. तर आपल्याला जितकं शक्य होईल तितकं बारीक आपण पिठासारखं दळून घेणार आहोत. तर मी हे दळून घेते. हे पहा, मी सर्व असं ते मिक्स करून दळून घेतलेलं आहे. म्हणजे आपली साखर, रवा वगैरे सगळं आपण दळून घेतलेलं आहे. मस्त आपलं पिठासारखं आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, आता आपण याच्यामध्ये अर्धा कप इतकं आपण दही टाकणार आहोत. हे पॅकेटमधलं दही आहे, तर ते दही मी याच्यामध्ये पूर्ण टाकणार आहे. आणि हे जास्त आंबट नसावं म्हणून मी हे पॅकेटमधलं दही वापरलं आहे. का घरातही दही होतं पण ते थोडं आंबट झालेलं होतं, म्हणून ते खूप आंबट नको व्हायला म्हणून मी हे थोडंसं कमी आंबट दही मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर साधारणतः हे पहा, साधारणतः घट्ट असं व्यवस्थित असं दही मी घेतलेलं आहे आणि हे साधारणतः अर्धा कप इतकं आहे. तर हे सर्व दही मी याच्यामध्ये टाकून देते आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक कप इतकं दूध टाकणार आहोत. हे रूम टेम्परेचरचं दूध आहे, म्हणजे मी आधी उकळलं होतं, थंड केलं आणि रूम टेम्परेचरवरती आणलं आहे. तर हे साधारणतः साई सकटचं दूध आहे हे थोडंसं, तर हे साधारणतः एक कप इतकं मी दूध याच्यामध्ये टाकून देते आहे. त्याचबरोबर हे घट्टपणा आपलं छानपैकी आपला जो cake आहे हा घशाला अडकू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. ते एक कपापेक्षा थोडंसं कमी आपण तेल याच्यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, एक कपाला थोडंसं कमी असं तेल मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त. तर एवढं सगळं मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे खूप जास्त होतं, मी थोडं थोडं करून नंतर टाकेल.
आता हे उरलेलं तेलही मी याच्यामध्ये सर्व टाकून देते आहे. थोडंसं हलवलं म्हणजे ते थोडंसं खाली गेलं आणि मग आता मी सगळं त्याच्यामध्ये टाकून देते आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये ही दहा रुपयाची एक डेअरी व्हाईटनर मी घेतला आहे किंवा मिल्क पावडर ती पण घेऊ शकता, कारण आपल्या cake ला त्याच्यामुळे छानपैकी अशी टेस्ट येणार आहे. तर ही दहा रुपयाची मिल्क पावडर याच्यामध्ये मी टाकून देणार आहे. याच्यामध्ये मी सगळं ही टाकून देते आहे. यापेक्षा जास्तही तुम्ही टाकू शकता, पण इतकी ही सफिशियंट आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ आणि हे आपलं सगळं दळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या वगैरे सगळं आपलं निघून जाणार आहे. मी थोडंसं हलवून घेते म्हणजे ते खाली व्यवस्थित बसेल, कारण तो जो रवा आहे तो सगळं आपलं तेल दही वगैरे सगळं ते थोडं थोडं ऑब्झर्व करून घेईल आणि मग आपल्याला दळायला व्यवस्थित जाईल. तोपर्यंत आपण काय करूया, आपण हे भांडं जे आहे हे साईडला ठेवू आणि हा जो आपला आपली जी कढई आहे ही आपल्याला प्रीहीट करायची आहे. याच्यामध्ये मी हे कुकरचं एक भांडं घेतलेलं आहे, तर ते भांडं मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर त्याच्यासाठी आधी आपण काय करणार आहोत, थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहोत. थोडं टाकणार आहोत, खूप नाही. हे मीठ व्यवस्थित ठेवून द्यायचं. हे मीठ नंतरही आपल्याला यूज करता येतं, तर हे वाया जात नाही. तर हे मीठ आपण जपून ठेवायचं आणि आपण ते नंतर वापरू शकतो. हे पहा, हे असं मस्त मीठ टाकून घेतलं आहे आणि हे सगळ्या बाजूने असं पसरून घेणार आहे. आणि त्यानंतर हे आपण कुकरची जी रिंग घेतलेली आहे किंवा एखादा आपला स्टँड वगैरे जर असेल तर तो आपण याच्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. थोडीशी हाईट भेटण्यासाठी आपण हा स्टँड ठेवलेला आहे आणि तो आपण याच्यावर ठेवणार आहोत आणि दहा मिनटं आपण ही गॅसवरती प्रीहीट करून घेणार आहोत. तर मी हे प्रीहीट करून घेते. हे पहा, हे सर्व व्यवस्थित मी व्यवस्थित दळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. म्हणजे आपण वरतून काही नाही टाकलं, फक्त एक कप दूध, अर्धा कप इतकं दही आणि त्याच्यामध्ये एक कप इतकी साखर, हे सर्व आपण हे करून घेतलं आणि आपण त्याच्यामध्ये दळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, हे टुटी फुटी मी याच्यामध्ये टाकून देणार आहे. त्याच्यात थोडंसं मी पीठ काढून घेतलं होतं, ते पण मी याच्यामध्ये टाकून देते. हे सर्व तुमच्या आवडीनुसार किती टाकायचं हे तुमच्या आवडीनुसार आहे, तर ते आपण टाकून देणार आहोत.
तोपर्यंत आपलं जी कढई आहे ही पण प्रीहीट होते आहे. तर व्यवस्थित आपण काढून घेऊया. आता हे आपण वेगळ्या भांड्यातही काढून घेऊ शकतो, पण जास्त फापट पसारा नको म्हणून मी काय केलं की यातच सर्व टाकून दिलं आणि भांडे जास्त निघ निघू नये म्हणून आपण हे हलक्या ह्याच्यात आपण करून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण काढून घ्यायचं आहे. त्रुटीफुटी याच्यात ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जे आवडत असेल ते याच्यामध्ये तुम्ही टाकून टाका टाकू शकतात. पण त्याला थोडंसं पीठ वगैरे किंवा मैदा लावून घ्यायचा, जेणेकरून ते एकदम खालच्या बाजूला जाऊन बसणार नाही. म्हणून आपण काय करायचं, त्याला थोडंसं मैदा किंवा गव्हाचं पीठ लावून आपण घ्यायचं असतं. आता काय करायचं, आपलं हे प्रीहीट पण होतं आहे. आता हे भांडं जे त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि थोडासा मैदा लावून सगळ्या बाजूनी लावून घेतला आणि झटकून घेतलं, तर हे असं अशा प्रकारचं भांडं तयार केलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हे सर्व सामान आपण टाकून देऊया. आता जितकं बसेल तितकं टाकायचं आहे, आपल्या भांड्यामध्ये जितकं बसेल ना तसं टाकायचं आहे, कारण खूप जर टाकलं तर ते खूप मोठ्या याच्यात होईल. ते बसत असेल तर आपण सगळं टाकून देणार आहोत. पण हे जे भांडं आहे खूप गच्च भरायचं नाही, थोडंसं फुलण्यासाठी जागा राहू द्यायची आहे. आता हे मी सगळं पुसून त्याच्यामध्ये टाकून देते. हे थोडंसं आपण टॅप करून घ्यायचं आहे किंवा याच्यामध्ये हवा वगैरे जर असेल ती निघून जाईल. आणि हे आता आपण ह्या प्रीहीट केलेल्या कढईमध्ये आपण ठेवून घेणार आहे. तर मी ते ठेवून घेते. आता आपलं ही कढई प्रीहीट झालेली आहे. हे पण मस्तपैकी प्रीहीट झालेली आहे. गॅस बारीक करून घ्यायचा एकदम. आणि हे जे भांडं आहे हे आपण याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत. पहा, हे मी सर्व व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावर हे झाकण पण ठेवून द्यायचं. व्यवस्थित सगळ्या बाजूने ते पॅक झालं पाहिजे, हवा त्याच्यातनं बिलकुल जाता कामा नये. आणि याच्यात थोडंसं हवा असल्यास थोडंसं वजन पण ठेवू शकतो. आणि थोडासा गॅस आपण मोठा करणार आहोत, म्हणजे बारीकपेक्षा थोडासा मोठा आपण करणार आहोत. आणि तीस ते पस्तीस मिनटं आपण ते अजिबात उघडणार नाही, कारण cake जर आपण मध्ये मध्ये जर सारखा उघडला तर तो डेन्स होतो, म्हणजे खाली बसतो आणि आपला cake असा थोडासा कडक होतो. म्हणून आपण cake करताना तो तीस मिनटापर्यंत अजिबात त्याची वाफ काढायची नाही किंवा बघायचंसुद्धा नाही. तर आपण हे तीस मिनटा तीस ते पस्तीस मिनटापर्यंत आपण ते बघणार नाही. आणि लहानपेक्षा थोडासा आपण मी मोठा केलेला आहे आणि मी तो झाल्यावर चेक करणार. आणि जर आपल्याला त्याला थोडंसं केकचं बॅटर चिटकलं तर आपण परत ते पाच दहा मिनटं आपण बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. तर मी हे थोडंसं मोठं करून घेतलं आहे, लहानपेक्षा थोडंसं मोठं. आणि हा मी पस्तीस मिनटापर्यंत अजिबात उघडणार नाही. तर भेटूया आपण पस्तीस मिनटानंतर. आता आपण उघडून पाहूया. तर मी साधारण पस्तीस मिनटानंतर मी ते ओपन करून पाहिलं, पण ते खूप उंच झालं होतं, म्हणून मी काय केलं की त्याचं झाकण बदललं आणि त्याच्या त्याच्यावरती ही मोठी कढईसारखं आपण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे ते उंच होईल आणि आपला जो cake जो आहे हा मस्तपैकी छान होईल. तर आता मी हा ओपन करून बघते. वाव, मस्तपैकी हा झालेला आहे. आणि आता आपण हा चेक करून बघूया. चेक करताना हा मधूनच चेक करायचा, कारण हा साईडचा हा लवकर बेक होतो, पण मधला जर आपला बेक जर झाला तर आपला पूर्ण cake बेक झाला असे समजायचे. तर मी आता तर सुरी टाकून किंवा एखादं काही पण टूथपिक वगैरे टाकून आपण चेक करायचं. हे पहा, आपल्या cake ला किंवा सुरीला कसलंही cake चं काही चिटकलेलं नाही, म्हणजे आपला cake पूर्णपणे तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यावरती आपण एक कॉटनचा कपडा टाकून दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवू आणि थंड झाल्याच्या नंतर आपण तो साईडनी काढून घेणार आहोत. तर मी हे झाकून ठेवते. हे पहा, मी ते काढून ठेवलं आणि त्याच्यावर एक कॉटनचा एक कपडा टाकून मी हे थंड करण्यासाठी ठेवलं आहे, कारण जेणेकरून त्याच्यामध्ये मॉइस्ट हा राहील आणि आपला cake असा मस्त लागेल. तर आता तो जवळजवळ थंड झालेला आहे, खूप थंड नाही झाला पण थोडक्यात थंड झालेला आहे. तर आपण तो काढून बघूया. त्याच्यासाठी काय करायचं, ह्या मी ह्या ठेवताना काय केलं, इथं खालचा जो खाली जे होतं भांड हे होतं जाळी जाळीवरती ठेवलेला आहे, कारण खालून पण तो थंड झाला पाहिजे म्हणून मी तो जाळीवर ठेवला. आणि आता तो साईडला थोडासा अजूनही भरा बराच गरम आहे, पण मी दाखवण्यासाठी म्हणून मी तो लवकर काढला आहे, नाहीतर याला पूर्ण थंड होऊ द्यायचं. हे पहा, ह्या साईडनी ज्या कडा आहेत त्या पूर्ण आपण काढून घ्यायच्या. आपला cake परफेक्ट झाला आहे, त्याचं हे लक्षण असतं की आपल्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित सुटतात. त्यानंतर आपण काय करूया की एखादा जो दुसरं ताट जे आहे ते त्याच्या उलटं ठेवायचं आणि तो काढून घ्यायचा. हे पहा, मस्तपैकी आपलं झालं आहे पहा. आणि व्यवस्थित याच्या सर्व कडा निघून गेले आहे आणि आपण त्याला तेल तेल आणि थोडंसं पीठ लावून घेतलं होतं, त्याच्यामुळे तो खाली चिटकला नाही आणि व्यवस्थित तो निघाला. आता काय करायचं, याला आपण कट करून घेऊया. तर खूप गरम आहे, थोडंसं आपण थंड जर केलं त्याच्यानंतर जर काढले असं त्याच्या छानपैकी त्याचे कट पाडले जातात, पण आता आपल्याला वेळ नाही म्हणून आपण असेच कट करून घेतो आहोत. तर हा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे.
एक धारदार सुरी घ्यायची आहे. धारदार सुरीने आपण ते कट करायचं आहे. खूप मस्त असा हा आपला cake झालेला आहे. पण खूप मस्त अशी जाळी वगैरे आलेली आहे आणि सगळ्या बाजूने तो शिजला गेलेला आहे. आता आपण या कट करून घेऊया. हे पहा, आपला हा मस्तपैकी असा cake मी कट करून घेतला आणि सर्व पण केलेला आहे. खूप मस्त असं त्याच्यामध्ये आपण जे तुटी फुटी टाकलेलं आहे ते मस्त दिसत आहे आणि तो येलो जो कलर आहे त्यामुळे ते सगळे पदार्थ खूप छान असे उठून दिसत आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारचे फ्लेवरसुद्धा आपण करू शकतो. तर असा हा घर घर घरगुती साहित्यात छानपैकी मस्त असा हा रवा cake तयार झाला आहे. अय्यंगार स्टाईल बेकरीमध्ये असाच अय्यंगार स्टाईलमध्ये cake भेटतो, तर तोच cake आपण हा इथे तयार केलेला आहे. तर हा cake तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर माझा चॅनल जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.